नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज माझं शेड्यूल इतकं बिझी होतं, इतकं बिझी होतं की तुम्ही म्हणाल दरवेळी यांचं शेड्यूल कसं बिझी असतं, तर काय करायचं? तर अशा प्रकारे माझे शेड्यूल नेहमीप्रमाणे बिझी असताना मी हा छोटासा व्हिडिओ, खरं तर मोठाचाच होता तो, पण तो पळवून पळवून मी छोटासा केला, कारण याचं परत मला साऊंड एडिटिंग करणं शक्य नव्हतं, कारण आजूबाजूला खूपच नॉईज होता. त्यामुळं मी हे काय केलं, नंतर अजून तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर तो अवॉइड करा. तर हे ट्रेनिंग आहे ते म्हणजे आपलं योगाचं आणि क्रीडा स्पर्धेचं. तर हे असं ट्रेनिंग आणि दुपारचं जेवण मस्त एकदम सगळं सेंद्रिय विंद्रिय अगदी, हा हा झाडाखाली बसून जेवणं काय असतं हे अनुभवलं. सगळ्या मैत्रिणी भेटल्या आणि खूप छान वाटलं. आजूबाजूला फिल्टर ऑक्सिजन. हे ठिकाण ओळखून दाखवणार काय तुम्ही? कोल्हापूरच्या आसपासचे जर कोणी असाल तर हे ठिकाण ओळखून दाखवा, त्याची कमेंट पिन केली जाईल. कळालं? पिन केली जाईल. तर या जेवायला.